BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज शनिवार, पळशी गावचे ग्रामदैवत श्री हनुमान देवाच्या दर्शनासाठी अनेक हनुमान भक्त सकाळ सकाळी एकत्र जमले. त्यावेळी पळशी गावचा युवा पैलवान सार्थक प्रल्हाद कोळेकर हा देखील देवाच्या दर्शनासाठी आला असता त्याची चर्चा झाली. तेव्हा त्याच्याकडून समजलं की काल बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं शालेय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या स्पर्धेमध्ये पळशी गावातील पैलवान सार्थक प्रल्हाद कोळेकर, पैलवान सुजल अंकुश कराडे, पैलवान सायराज शिवराज माने हे तिघेही वेगवेगळ्या वजन गटामध्ये प्रथम क्रमांकाने विजयी झाले. तेव्हा त्यांचं तिघांचं देखील समस्त पळशीकरांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करण्यात आलं. तेव्हा सार्थकशी चर्चा करत असताना सार्थकला विचारलं की तुला नेमकी ही कुस्तीची प्रेरणा कोणाकडून मिळाली? तेव्हा त्यांनी सांगितलं की माझे आजोबा रामदास निवृत्ती कोळेकर यांच्याकडून मला ही प्रेरणा मिळाली. तसेच नवनाथ कुस्ती केंद्राचे प्रमुख तानाजी बापू सोरटे, संग्रामभाऊ सोरटे आणि त्याचे कोच हे देखील यशाच्या पाठीमागे आहेत. तेव्हा सार्थकला पुढील जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी शुभेच्छा देताना सर्व ग्रामस्थ एकत्र आले आणि त्या ठिकाणी सार्थकचा सन्मान करण्यात आला. खरं तर सार्थक हा 51 किलो वजन गटामध्ये काल बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी विजय झाला. सुजल हा 60 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांकाने विजय झाला, तर सायराज हा 65 किलो वजन गटामध्ये त्या ठिकाणी प्रथम क्रमांकाने विजयी झाला. सार्थकचं सर्व ग्रामस्थांनी ग्रामदैवतेसमोर श्रीफल देऊन सत्कार करण्याचं ठरवलं. तेव्हा सर्वांनी मिळून सकाळी सकाळी एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या हाती घेऊ आणि सार्थकचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला. सार्थकला त्याच्या भावी वाटचालीसाठी सर्व ग्रामस्थांनी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या. सार्थक हा नवनाथ कुस्ती केंद्र मगरवाडी या ठिकाणी कुस्तीचं प्रशिक्षण घेत आहे. करंजे या ठिकाणी तो शाळा शिकत आहे, प्राथमिक शाळेचं शिक्षण घेत आहे. त्याचे आजोबा रामदास निवृत्ती कोळेकर यांना कुस्ती क्षेत्राची पहिल्यापासूनच आवड आहे. त्यांनी त्यांचा मुलगा प्रल्हाद रामदास कोळेकर यांना देखील पैलवानकी क्षेत्रामध्ये पाठवलं होतं. मात्र त्यांचं स्वप्न त्यांचा नातू या ठिकाणी पूर्ण करताना दिसत आहे. सार्थकच्या पाठीमागे त्याचे वडील प्रल्हाद कोळेकर, आजोबा रामदास कोळेकर, सर्व कुटुंबीय उभा आहे. रामदास निवृत्ती कोळेकर यांच्या मुलीचा मुलगा सुजल अंकुश कराडे यांनी देखील 60 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक त्या ठिकाणी मिळवला. हा लाल ड्रेसमधला जो आहे तो सुजल कराडे या ठिकाणी कुस्ती खेळत आहे. त्याचे वडील देखील गाव आखाड्यावरती अनेक ठिकाणी कुस्ती खेळायचे. उत्तम प्रकारचा पैलवान म्हणून त्याचे वडील अंकुश कराडे याची देखील ख्याती आहे.
त्याने देखील आपल्या मुलाला कुस्तीमध्ये यश मिळण्यासाठी अतिशय कष्ट घेतलं, मेहनत घेतली. अंकुश कराडे आणि सर्व कुटुंबीय हे आपल्या सुपुत्राच्या पाठीमागे मोठ्या ताकदीने उभे राहतात. त्याला देखील जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी हार्दिक हार्दिक त्याला शुभेच्छा. तसेच पळशीगावचे माजी सरपंच शिवराज सिद्धू माने यांचा मुलगा साईराज शिवराज माने हा निळ्या ड्रेसमधील तो खेळाडू अतिशय उत्तम प्रकारची कुस्ती त्याने 65 किलो वजन गटामध्ये जिंकली आणि तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये त्याने प्रथम क्रमांक मिळवला. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी त्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.